शाळेच्या परिसरात अवैध धंदे, जिल्हा अधिकाऱ्यांकडे तक्रार. याबाबत अधिक माहिती अशी की श्री S. S. Mhetre Urdu high school, Mahatma Phule Nagar, Kumbhari, तालुका दक्षिण सोलापूर या शाळेच्या 100 मीटर परिसरामध्ये 8 ते 10 अवैध धंदे हे बिनधास्तपणे आज तागायत चालू आहेत. ही बाब शाळेच्या मुख्याध्यापकांनी वारंवार निदर्शनास आणून दिलेली आहे. सदर अवैध धंदे हे आज तागायत चालू आहेत, ही बाब अत्यंत गंभीर आहे. शाळेच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये अवैध धंदे चालू राहणं ही बाब प्रशासनाची निष्क्रियता दर्शवते. सदर अवैध धंद्यांचा शाळेच्या विद्यार्थी पटसंख्येवर देखील परिणाम होत आहे. म्हणजेच परिसरातील विद्यार्थी ही शिक्षणापासून वंचित राहू लागली आहेत. शाळेत प्रवेश घेण्यास पालकांची नकारात्मकता दिसून येत आहे. यामुळे आमच्या शैक्षणिक संस्थेचं नुकसान होत आहे. परिसरातील नागरिकांनी देखील याबाबत तक्रार अर्ज दिलेले आहेत. शाळेच्या 100 मीटर परिसरामध्ये हातभट्टी, ताडी, शिंदी, मटका, देशी विदेशी मावा व गुटखा असे व्यवसाय बेकायदेशीरपणे अवैध दारूधंदे बिनधास्तपणे सुरू आहेत. अशा व्यसनाधीन व्यक्तींचा शाळेच्या 100 मीटर परिसरामध्ये वावर दिसून येतो. कोल्डिंग हाऊस शॉपच्या छोट्या मोठ्या पत्र्यांच्या शेडमध्ये असे धंदे चालू आहेत. शाळेच्या परिसरातील अवैध धंद्यांवर तात्पुरत्या स्वरूपात कारवाई करण्यात येते, पण पुन्हा तासाभरातच अवैध धंदे पुन्हा जोमाने चालू होतात. तरी वरील सर्व बाबींचा विचार केला असता हे प्रकार विद्यार्थी शिक्षणास परावृत्त करत आहेत. शाळेतील विद्यार्थी हित लक्षात घेऊन सुरक्षित वातावरण निर्माण करण्याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासन म्हणून आपलीच आहे. तरी सदर शाळेच्या परिसरातील अवैध धंद्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा, अन्यथा विद्यार्थी हितासाठी संस्था, शाळा व पालक वर्गांच्या वतीनं सर्व बेजबाबदार प्रशासनाविरोधात स्वतंत्र जनहित याचिका न्यायालयात दाखल करण्यात येईल. तसेच अवैध धंद्यांच्या चालकांविरोधात कडक कारवाई करून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे, अशी तक्रार माननीय अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर, माननीय पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण मुख्यालय सोलापूर, माननीय शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूर, माननीय अधीक्षक केंद्रीय उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांच्याकडे करण्यात आली आहे.